तर राम राम मंडळी, मी तुमचा लाडका सोपान टवले. तर तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण बिना आंघोळीचा व्हिडिओ चालू केला सकाळी सकाळी, तरी काय टेन्शन घेऊ नका, फक्त एकाच मिनिटात मी आंघोळ करून रेडी होतो. तर चला मग आता आपल्या व्हिडिओकडे. आणि ज्यांनी कुणा आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि दाखवा एक मराठी माणूस काय करू शकतो. आणि मी इकडे एकदम रेडी आहे ना, आपल्या हातात आली सकाळी सकाळी ट्रॅक्टरची चाबी. मग काय आता काहीतरी काम आहे तेव्हाच आपल्या हातात ट्रॅक्टरची चाबी आहे. तर आपल्याला काहीच नाही, फक्त आपल्याला नांगर सोडून द्यायचा आणि याला जोडायची आता आपल्याला टाली. आपल्याकडे काय टाली नाही, पण आपण दुसऱ्याची मागून ठेवली. तर लगेच आपण बसलो आपल्या सीटवर आणि लगेच मारला आपण शेल्फ. पण सगळ्यात पहिलं घेऊ द्या म्हणलं आपल्याला हँड ब्रेक काढून. तर नांगर जागेवर सोडायचा, पण त्याच्यासाठी आपल्याला जागा पण जरा चांगलीच पाहावं लागेल ना, जेणेकरून तो खाली पडला नाही पाहिजे. आपल्या ट्रॅक्टरची पॉवर स्टेअरिंग असल्याच्या आणि तेवढी काय अवघड जात नाही आपल्याला कलवायला, एकदम सोपी जाते. आणि तुम्हाला वाटत असेल आता या जागेवर स्टेअरिंग फिरवायले, तसं काय नाही बरं का. आपण स्टेअरिंग चालूमध्ये फिरवायलो, ट्रॅक्टर आपण थोडंसं मागं घ्यायला. आपण नांगर बी सोडून दिला आणि ट्रॅक्टर काढला आता आपण लफाडात. पण आता आपल्याला जोडणं भागे त्याचं टोचन. मी इकडे टोचन बी पण रेडी करून घेतलंय बरं का. आता आपल्याला जोडायची टाली, टाली जोडायची म्हणलं की स्टापलिंगचं काहीच काम नाही भाऊ, आता फक्त बसवणं भागी मला पाटा. आणि इथं आपल्यासोबत लय मोठा गेमच झाला बरं का, कारण की आपल्याला न्यायची होती या ट्रॅक्टरची टाली. आणि मेन गोष्ट म्हणजे या ट्रॅक्टरला जोडेल होती टाली आणि ट्रॅक्टरचा मालकच गेला ट्रॅक्टरची चाबी घेऊन बाहेर गावाला. आणि आता तुम्हाला विचार पडला असेल की मग आता टाली सोडली कशी. आपण दोघा तिघांना ट्रॅक्टरला जागेवर हलवलं भाऊ मागं पुढे. आणि या ट्रॅक्टरचे बी गेअर गिअर सगळं आपल्या ट्रॅक्टरवाणीच आहे बरं का, समजा लगे ओके मध्ये. फक्त एकच गोष्ट कमी आहे, ती म्हणजे चाबीच नाही ठेवली आपल्या दाजीने इथे. पण जाऊ द्या, लगेच घेतली आपल्या ट्रॅक्टरला टाली जोडून. आणि आता पहा आपला ट्रॅक्टर किती नंबर एक पळतंय. पण काय बी म्हणा राव, मात्र आपल्या स्वतःला एक टालीच घेणं भागे. आणि आपल्या ट्रॅक्टरला टाली तर लयच नंबर एक दिसती भाऊ.